रात्रीचे दहा वाजले होते, तरी पण रेखाताईची सून आरोही अजूनही घरी परतली नव्हती. ती आली नाही म्हणून त्यांना खूप टेन्शन होत होते आणि ते टेन्शनमध्येच घरात फेऱ्या मारत होत्या. वारंवार त्या घड्याळाकडेही बघत होत्या. त्यांनी आरोहीला पण खूप वेळा फोन केला होता, पण ती फोन उचलत नव्हती. आरोही रेखाताईच्या घरात सहा महिन्यापूर्वीच सून म्हणून आली होती. रेखाताई त्यांच्या मुलाच्या रोहितच्या लग्नाच्या वेळेस खूप खुश होत्या, पण त्यांचा हा आनंद जास्त दिवस टिकला नाही, कारण आरोहीमध्ये सुनेचे एकही गुण नव्हते. घरात आरोही आणि तिचा नवरा रोहित, सासू रेखाताई आणि एक छोटा दीर सुधीर, तो पण जॉबमुळे बाहेर राहत होता. त्यामुळे सध्या आता रोहित, आरोही आणि रेखाताई हे तिघेच त्या घरात राहत होते. छोटासाच परिवार होता, पण पैशांची काहीच कमी नव्हती. घरात प्रत्येक कामाला नोकर होते. घरात रेखाताईच्या पतीच्या मृत्यूनंतर सगळा बिझनेस रेखाताईंनीच सांभाळला होता. रोहितने त्याचं शिक्षण पूर्ण केल्यावर त्याने आईसोबत काम करण्याचं ठरवलं. रोहित आता फक्त थोडाफारच काम शिकला होता आणि रोहित तसेच रेखाताई घरी राहूनच काम करत होते. त्यामुळे दिवसभर दोघेच घरी असायचे. रेखाताईने काहीतरी विचार करून रोहितचं लग्न करायचं ठरवलं. आजकालच्या मुली खूप उद्धट आणि असंस्कारी आहेत, त्यामुळे रेखाताईने एका गरीब घराण्यातील आरोहीसोबत रोहितचं लग्न लावून दिलं. घरात सून आल्यावर आनंदाचं वातावरण येईल असं त्यांना वाटलं होतं, पण आरोही जशी लग्न करून सासरी आली तशी सासरचा पैसा पाहून ती बावरली. घरात सासू नवरा आहेत याच्याशी तिला काहीही घेणं देणं नव्हतं. तिला फक्त घेणं देणं घरातल्या पैशासोबतच होतं. अचानक एवढा पैसा मिळाला हे तिला पचवता आलं नाही. आरोहीला तर माहेरी प्रत्येक गोष्टीसाठी वाट बघावी लागत होती, पण इथे आल्यावर ती तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करून घेत होती. दररोज बाहेर फिरायला जात होती, मैत्रिणींसोबत पार्ट्या करत होती, शॉपिंग करत होती, बाहेरच जेवून येत होती. तिला सासूची आणि नवऱ्याची काहीच पर्वा नव्हती. पण जेव्हा सासू तिला समजवायला जात तेव्हा ती रेखाताईवर खूप आवाज चढवून बोलत आणि त्यामुळे घरातील वातावरण खूप वाईट चाललं होतं. एक दोन वेळा रेखाताईंनी तिच्या आईवडिलांना सुद्धा बोलावून घेतलं आणि तिच्या सगळ्या तक्रारी त्यांना सांगितल्या. तिचे आईवडील म्हणाले, हे बघा, आता ती तुमच्या घरची सून आहे, त्यामुळे तुम्हाला तिच्यासोबत काय करायचं आहे ते तुम्ही करा, परंतु हिच्या बाबतीत आम्हाला काहीसुद्धा सांगू नका. कारण आरोहीच्या आईवडिलांना पण माहीत होतं की ती त्यांचं काही ऐकणार नाही. खूप वेळ झाला तरी पण ती घरी आली नव्हती. रेखाताई खूप टेन्शनमध्ये आल्या. रोहित त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, आई, मी फोन करून पाहिलं, परंतु आरोही फोन उचलत नाही.
तू फोन करत होती, तुझा फोन लागला का? रेखाताई म्हणाला, अरे मी फोन केला होता परंतु तिने फोन मगाशी उचलला नाही. हे बघ रोहित, मला तर खूप टेन्शन होत आहे, रात्र पण खूप झाली आहे, तरी पण आरोही घरी आली नाही. अरे वाटलं की तुझं लग्न केल्यावर घरात सुख, शांतता, समृद्धी, आनंद सगळं काही येईल, परंतु घरात उलट टेन्शन वाढलं आहे. रेखाताई बोलतच होत्या तोपर्यंत एक गाडी त्यांच्या घरासमोर येऊन थांबली. जेव्हा आरोही गाडीतून उतरली तेव्हा तिची अवस्था खूप वाईट होती. असं वाटत होतं की तिने दारू प्यायली आहे. आरोही दारू पिऊन आली हे पाहून रेखाताईला खूप राग आला, परंतु त्यांनी त्यांच्या रागाला शांत केलं आणि त्यांनी रोहितला आरोहीला आतमध्ये नेण्यासाठी सांगितलं. आत नेऊन रोहितने कसं तरी आरोहीला सोफ्यावर बसवलं. पाठीमागून गाडीचा ड्रायव्हर पण आरोहीची बॅग घेऊन आला. तो तिला पाहून म्हणाला की सर, ही मॅडमची बॅग आहे. रोहितने त्याच्या हातातून तिची बॅग घेतली आणि मग तो ड्रायव्हरला निहाळून पाहू लागला आणि म्हणाला, या मॅडमला कुठून घेऊन आला आहेस? तो ड्रायव्हर म्हणाला, सर, आपल्या शहराच्या बाहेर जो नवीन पब बनवला आहे ना, त्यांच्या बाहेर मॅडम या अवस्थेत होत्या. रोहित म्हणाला की हिला पाहून असं वाटत नाही कॅब बुक करेल, मग कॅब बुक कोणी केली? तो म्हणाला, सर मी कोणी ड्रायव्हर नाही, मी माझ्या बायकोसोबत तिथून जात होतो तेव्हा ही मॅडम तिथं अशा अवस्थेत आम्हाला दिसली. माझ्या बायकोने त्यांना विचारलं की तुमचं नाव काय आहे, कुठे जायचं आहे, पण ह्या काही सांगू शकत नव्हत्या. त्यानंतर माझ्या बायकोने त्यांच्या बॅगमधून त्यांचं I D card काढलं आणि त्यावर तुमच्या घराचा पत्ता लिहिला होता, म्हणून आम्ही त्यांना इथपर्यंत घेऊन आलो. तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही गाडीमध्ये पाहू शकता, त्यात माझी प्रेग्नेंट बायको बसली आहे. रोहितने पाहिलं तर खरंच त्याची बायको गाडीत होती. रोहित त्या अनोळखी माणसाला thank you म्हणाला आणि तो माणूस तेथून निघून गेला. रेखाताईने रोहितला आरोहीला बेडरूममध्ये नेण्यासाठी सांगितलं. रोहितने खूप कष्टाने तिला बेडरूममध्ये नेलं आणि तिला बेडवर झोपवलं. बाहेर रोहित आला, त्याने पाहिलं की त्याची आई खूप टेन्शनमध्ये बसली होती. दोघे पण काही वेळ शांत होते, ते बोललेच नाही. त्यावर अचानकच रेखाताई रडू लागल्या. त्या म्हणाल्या, अरे बाळा, गरीब घराण्यातील सून आणली आणि तिचे गुण तर कसे निघाले हे आपण पाहिलेच आहे. शॉपिंग, पार्टी, फिरणे तर करत होती, परंतु आज चक्क ती दारू पिऊन आली आहे. अरे ही तर आपलं घर बर्बाद करून टाकेल. हिच्या आईवडिलांना दोन तीन वेळा सांगितलं, परंतु तिला कोणी समजावायला तयार नाही. रोहित आईपाशी बसला. आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला, आई एक सांगू का? आई तुला आता खूप कठोर बनावं लागेल. अरे बाळा, कसं कठोर बनू? दोन तीन वेळा मी तिला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु मला भीती वाटत आहे की ही आपल्याला कदाचित हुंडा मागितला म्हणून जेलमध्ये सुद्धा लावायला बसणार नाही. तुझ्यासमोरच ती म्हणाली होती की माझ्या जास्त नादी लागलात तर तुम्हाला जेलची हवा खावी लागेल. मला तर काही समजत नाही या मुलीला कसं हँडल करावं.
आईला काळजीत पाहून रोहित म्हणाला, आई बस झालं, आता हे सगळं सहन होत नाही. आई आता मी जे सांगत आहे तसं तू वागायचं, त्यातून एक तरी ही सुधरेल, नाही तर कायमची ह्या घरातून निघून जाईल. आई, आरोहीला ह्या घरात पैशाची एवढी सवय झाली आहे की ती सहजासहजी आपल्याला सोडून जाणार नाही. हे बघ आई, माझ्याकडे एक प्लॅनिंग आहे, असं म्हणून रोहितने त्याचा सगळं प्लॅनिंग त्याच्या आईला सांगितलं. ते ऐकून रेखाताई बेडरूममध्ये झोपायला गेल्या. दुसऱ्या दिवशी दहा वाजता आरोही तिच्या खोलीतून बाहेर आली. तिने पाहिलं तर रेखाताई सोफ्यावर बसल्या होत्या आणि रोहित बॅग पॅक करत होता. त्याला पाहून आरोही म्हणाली, रोहित तुम्ही कुठे निघाला आहात? रोहितने आरोहीकडे पाहिलं आणि म्हणाला, मी एकटाच नाही चाललो, आपण दोघांनी पण जायचं आहे. आरोहीला वाटलं की फिरायला जायचंय, तर मग ती म्हणाली की आपल्याला कुठं जायचं आहे? गोवा, शिमला, काश्मीर, कुठं? ती उत्सुक होऊन रोहितला म्हणाली. तो म्हणाला, यापैकी आपण कुठंच जायचं नाही, आपण भाड्याच्या घरात राहायला चाललो आहोत आणि जिथे तुझं माहेर आहे त्या कॉलनीत आपल्याला राहायला जायचं आहे. ती म्हणाली, काय मूर्खासारखं बोलत आहात, आपण कशामुळे भाड्याच्या घरात राहायला जायचं, आपलं इथं एवढं मोठं घर आहे. रोहित पुढे बोलणारच होता तोपर्यंत रेखाताई म्हणाल्या, ते काय आहे ना आरोही, मी ह्या प्रॉपर्टीमधून तुला आणि रोहितला बेदखल केलं आहे, त्यामुळे तुम्हाला दोघांना आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जावं लागणार आहे. मला आता कळून चुकलं की लग्न आपल्या स्टेटसला शोभेल अशाच परिवारात करायचं असतं. मला या घरात सून पाहिजे होती, परंतु तुला तर तुझ्या पर्सनल कामातून वेळच मिळत नाही. मला आता यापुढे सहन होणार नाही की रेखाताईची सून दारू पिऊन पबच्या बाहेर पडली होती. राहिली गोष्ट माझ्या मुलाची, तर त्याने आजपर्यंत मला कोणतंच सुख दिलं नाही, तर मग तो माझा व्यवसाय काय सांभाळणार? त्यामुळे तुम्ही तुमचा बंदोबस्त दुसरीकडे करा. रेखाताईंचं बोलणं ऐकून आरोही मोठ्याने ओरडत म्हणाली, तुम्ही तसं करू शकत नाही. जर तुम्ही असं केलं तर मी तुमच्याबाबत पोलीस. पुढं ती बोलणारच होती. रेखाताई म्हणाल्या, हुंड्याची तर तू माझ्यावर केस टाकूच शकत नाही, कारण तुझ्या आईवडिलांनी मला लेखी लिहून दिलं आहे. आम्ही तिच्या आईवडिलांना आणि तुला कोणताच हुंडा मागितला नव्हता. असं पण तुझ्या आईवडिलांनी मला सांगितलं आहे की जेव्हा पण मला त्यांची गरज असेल तेव्हा ते माझ्या साईडने उभे राहणार आहेत आणि तुझ्या विरुद्ध ते जाणार आहेत. जर राहिली गोष्ट की घरात तुझ्यावर अत्याचार होत आहेत, ही कंप्लेंट सांगायची जर तू चूक केली तर तुला खूप महागात पडणार आहे. तू रात्री जेव्हा पिऊन डुलत आली होती तेव्हा शेजाऱ्यांनी तुझं ते हाल पाहिले होते. एवढंच नाही तर काही जणांनी तुझा व्हिडिओ पण बनवला आहे. रेखाताईंचं बोलणं ऐकून आरोही चकित झाली. ती पटकन तिच्या खोलीत गेली आणि तिच्या वडिलांना फोन करू लागली. ते म्हणाले, हे बघ बाळा, तूच आम्हाला हे करायला मजबूर केलं आहे. पैसे पाहून तू तर वेडीच झाली आहेस. तू तर लहान मोठ्यांचा आदरच ठेवत नाही.
तू तर आमचं पण काही ऐकून घेत नाही आणि तू आता दारू पिऊन यायला लागली आहेस आणि त्यामुळे आम्हाला चुकीच्या माणसाला साथ द्यायची नाही, असं म्हणून तिच्या वडिलांनी फोन कट केला. आरोहीने तिच्या मैत्रिणींना फोन लावला. तिने तिच्यासोबत काय घडलं हे सगळं सांगितलं, पण तिला प्रॉपर्टीमधून बेदखल केला आहे हे जेव्हा त्या मैत्रिणींना कळालं तेव्हा तिच्या मैत्रिणींनी तिला कोणतीच किंमत दिली नाही. नेहमी तिच्याबरोबर शॉपिंग करणाऱ्या, पार्ट्या करणाऱ्या मैत्रिणींनीसुद्धा तिची पाठ फिरवली. सगळे प्रयत्न करून शेवटी आरोही थकली आणि बाहेर येऊन ती रेखाताईच्या पायात पडून माफी मागू लागली. सासूबाई, मला माफ करा, यापुढे अशी चूक होणार नाही, पण प्लीज या घरातून आम्हाला काढू नका. पण रेखाताई म्हणाल्या, नाही, काहीही करून तुम्हाला येथून जावेच लागणार आहे. जोपर्यंत तुला पैशाची आणि घराच्या इज्जतीची किंमत कळणार नाही तोपर्यंत तुला आमच्यापासून लांबच राहावं लागेल. तुझी या घरात काहीच गरज नाही, पण हे धन्यमान की कमीत कमी मी रोहितला माझ्या कंपनीमध्ये नोकरी द्यायला तयार आहे, त्यामुळे तुझ्या घराचा खर्च भागेल, त्यापेक्षा जास्त मी काही करू शकत नाही. हे बघा, दरवाजा उघडा आहे, तुम्ही जाऊ शकता. आरोहीने रोहितकडे पाहिलं आणि तो म्हणाला की माझ्याकडे का पाहत आहे? तुला वाटत आहे का मी आईला काही समजावलं नसेल? अगं तू उठायच्या आधीच मी आईला खूप विनवण्या केल्या आहेत, तरी पण आई तयार झाली नाही. हे बघ आरोही, मी काही करू शकत नाही आणि ही सगळी प्रॉपर्टी आणि हे सगळं आईचं आहे. आणि हे बघ, आता मी तुला जसा ठेवेल तसं तुला ॲडजस्ट करावं लागेल, कारण माझी एवढीच लायकी आहे. त्यामुळे हिंमत ठेव आणि तुझं सामान पॅक कर. अगदी लाचार होऊन आरोहीला तिचं सामान पॅक करावं लागलं आणि ते दोघे एका भाड्याच्या रूममध्ये जाऊन राहू लागले. त्या रूमला पाहून आरोहीला रडायला आलं, कारण एवढ्या मोठ्या बंगल्यामधून अचानक एका खोलीत आल्यामुळे तिला खूप वाईट वाटत होतं. श्रीमंती सोडून गरिबी तिला आता अनुभवावी लागणार होती. ती रोहितला म्हणाली की तुम्हाला हीच खोली मिळाली होती का? यापेक्षा चांगली खोली मिळाली नाही? त्यानंतर रोहित म्हणाला की मग मी काय करणार होतो, माझ्या पैशातून मला हीच खोली परवडणार आहे. आईने मला माझ्या नोकरीतून फक्त पंधरा हजार रुपये दिले आहेत, त्यामध्ये सगळं ॲडजस्ट करावं लागणार. अगं आरोही, तू तर सहा महिन्यापासून ह्या श्रीमंतीमध्ये राहत होती, पण तू एकदा माझा विचार करते का? मी तर जन्मल्यापासून श्रीमंतीमध्ये राहिलो आहे, तर मग मला या घरात ॲडजस्ट होण्यासाठी किती उशीर लागेल याबद्दल तू विचारच करत नाही. रोहितचं बोलणं ऐकून ती एकदम शांत बसली. तिला तिची गृहस्थी सुरू करावीच लागणार होती, कारण दुसरा कोणता पर्याय उरला नव्हता. या सहा महिन्यात आरोहीने कोणतंच काम केलं नाही. तिची काम करण्याची सवय मोडून गेली होती, त्यामुळे तिला खूप त्रास होऊ लागला. हळूहळू लवकर उठणे, फरशी पुसणे, धुनी भांडी करणे, ए सीशिवाय राहणे हे सगळं शक्य होऊ लागलं आणि तिची गाडी रुळावर आली. तिला आता पैशाची किंमत कळू लागली. आता एक एक दोन दोन रुपयासाठी ती भाजी मंडळामध्ये तोलमोल करू लागली. स्वतःसाठी शॉपिंग करणं तिने सोडून दिलं. हळूहळू तिला नवऱ्याची किंमत पण कळू लागली. आता तिला हळूहळू गृहस्थीचा आनंद मिळू लागला.
एक वर्ष पंख लागल्यासारखे कसे उडले हे त्यांना कळाले नाही. या काळातच त्यांना समजलं की छोट्या भावाचं सुधीरचं लग्न जमलं आहे, पण रेखाताई त्यांना बोलवतील याची कल्पना त्यांना नव्हती. या वर्षात रेखाताई रोहितला किंवा आरोहीला भेटायला आल्या नव्हत्या. एके दिवशी अचानक दरवाजावर कोणीतरी टकटक केली. आरोहीने जाऊन दरवाजा उघडला. समोर रेखाताईला पाहून ती चकित झाली. तिने पटकन त्यांचा आशीर्वाद घेतला आणि आदराने आत बोलवलं. रेखाताईने त्यांची नजर पूर्ण घरात फिरवली. आरोहीने घर खूप छान सजवलं होतं. तिने रेखाताईंना बसवण्यासाठी एक खुर्ची दिली आणि पटकन त्यांना पाणी आणण्यासाठी गेली. पाणी पिल्यावर रेखाताई तिला म्हणाल्या, मी माझ्या मुलाला आणि सुनेला इथून घेऊन जाण्यासाठी आली आहे. हे ऐकून आरोही हैराण होऊन रेखाताईंकडे पाहू लागली आणि म्हणाली, सासूबाई, तुम्ही आम्हाला माफ केलं? तिचा प्रश्न ऐकून त्या हसल्या आणि म्हणाल्या, हो आरोही, मी तुम्हाला माफ केलं आणि पटापट तुमचं सामान पॅक कर आणि आपल्या घरी चल. पण सासूबाई, रोहित? आरोहीला आपल्या नवऱ्याची काळजी आहे हे पाहून रेखाताईला खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या की तुला रोहितची किंमत कळाली आहे. आरोही म्हणाली की हो, मला माझ्या नवऱ्याची किंमत समजली आहे. प्रत्येक नातं वेगवेगळं असतं, पण बायकोचं आणि नवऱ्याचं नातं हे खूप वेगळं असतं. आपल्या आयुष्यात खूप मित्र येत असतात, पण फक्त एकच मित्र आपले आयुष्यभर साथ देतो, तो म्हणजे आपला नवरा. बाकीचे तर सगळे आपले फायदा घेत असतात. हे ऐकून रेखाताईने आरोहीला मिठी मारली आणि म्हणाल्या की मला अशीच सून पाहिजे होती. बाळा, तुझं लग्न झाल्यावर मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तू माझं ऐकून घेत नव्हती. माझी आज ही सून प्रत्येक गोष्ट समजत आहे. आपल्या माणसाची किंमत तुला समजली आहे, त्यामुळे मी तुला नेण्यासाठी आली. रोहितची काळजी करू नकोस, ऑफिसमधून डायरेक्ट घरी येणार आहे, मी त्याला सांगितलंय. रेखाताईंच्या म्हणण्यानुसार आरोहीने तिची बॅग पॅक केली आणि ती तिच्या घरी आली. आज रेखाताईंनी आरोहीचा अजून एकदा गृहप्रवेश केला. संध्याकाळी रेखाताई रोहितला म्हणाल्या की आता तरी आरोहीला सगळं सांग की ही सगळी आयडिया तुझी होती. हे बघ आई, काही गोष्टी लपवण्यातच चांगलं असतं. आपण ही गोष्ट आरोहीला कधीच सांगायची नाही, नाहीतर तिचा इगो हर्ट होईल. एका वर्षात मी तिला काहीसुद्धा कळू दिलं नाही, त्यामुळे यापुढे पण हे कळू द्यायचं नाही, असं म्हणून रोहित रेखाताईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपून गेला. प्रेक्षक मित्रांनो, सासूने आणि नवऱ्याने सुनेला अद्दल घडवण्यासाठी केलेली युक्ती तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.